नमस्कार मित्रांनो, मी संदीप रसाळ तुमचं मनापासून स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Konkan Sahwas. मित्रांनो कशात मजेत ना मजेत असला पाहिजे. मित्रांनो आज स्पेशल ब्लॉग बनवतोय. मित्रांनो आज आहे गौरी आवाहन. तर मित्रांनो आज गौरी येतात. तर मित्रांनो मी आज जाणार आहे दापोली तालुक्यातील माझ्या मूळ गाव करंजाणी गावामध्ये. तर मित्रांनो माझ्या मूळ गावातील माझ्या घरात गौरीपूजनाचा कार्यक्रम होतो. तर मित्रांनो आज आम्ही गौरी आणण्यासाठी माझ्या परिवारासोबत मी करंजाणीमध्ये जाणार आहे. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या आमच्या कुटुंबातील ज्या काही रूढी परंपरा आहेत त्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या तुम्ही पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. चला तर मग
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी.
चला जाऊया.
तिथे पालखी बसलेली तिथं जायचं.
पालखी होते गौरी आणायला गेले खाली.
हो.
आम्हाला ब्लॉगिंगचं काहीच माहिती नाही फक्त.
उशीर आपलं उशीर झाला म्हणून, नाही तर आपण सोबत गेलो असतो.
हो.
ते आताच गेल्या.
मिरची, लिंबू.
आता आम्ही जातोय धाकट्या थोरल्या आईच्या मंदिराजवळ. साना आहे, तिथून गवर आणतात.
हा, तू बसली आणि आई बसली खाली गाडी फुल.
तर मित्रांनो आपण चाललोय करंजाणी बस स्टॉपच्या इथे आणि आमचं घरी तर उगवतल्या वाडीत आहे वरती आणि आम्हाला यायला उशीर झाला आणि आमची बहीण खाली गेली देवळाजवळ गवर आणण्यासाठी. आता आम्ही मागून चाललो आहे.
हे भेटला लगेच व्हिडिओ.
माझ्यासोबत आमची काकी आहे आणि माझी मुलगी आहे आणि हा पुतणे आहे आणि भाऊ आहे आमचा आणि माझी काकी बाई आहे पाठीवर.
काकी दिसल्या.
किंवा दिसते काय, बसणार नाही मोबाईलमध्ये ती, पण दिसते.
15 रसाळ पण दाखवा जरा मोबाईलमध्ये.
हाय ती कॅमेऱ्यात बसणार नाही ती, तरी पण नेतो बघ, दाखवते तुम्हाला.
चालते घरी.
हे सगळ्यांचं घ्या, सगळे आले पाहिजे. या मंदिरात
काकी पूजा पूजा कर, काकी पूजा कर.
पादरीने आपला काढतोय, कुठे गेला तो? हा काढतोय, चालू आहे, चालू आहे, आमच्याकडे चालू आहे.
काय चालू
हे बघ तिथे
बाबा आपला फोटो काढा. सगळ्यांनी इकडे बघा, एक फोटो काढू.
हा डायरेक्ट सुपातच घ्या आणि करा ना.
या लगेच स्माईल देऊन रेडी.
सुपाला खाली लागेल बाहेर, सुपाला माती लागेल सगळी. खाली बघा काय
ए बघ
आता मी उभीच नाही राहणार.
मग खाली बस. अगं फोटोग्राफर व्हिडिओ काढतोय, काढू.
आता मी नाही बोलत. मग कोण बोलतोय? धरते ना.
काय थांब थोडा वेळ.
ओम नमः शिवाय.
काय जमीन कुठे गेली तुला असं माहित नाही काय? विडा घ्यायचा.
मग आम्ही विडा घेतला त्यांच्यासोबत.
मग तीच राहिलं ना.
नाही राहिलं तर काय झालं? कोण बोललं ते बोलले बायका.
मला काय माहिती, म्हटलं बाजूला होता ना, म्हणून तिला म्हटलं नाही लेट आहे, घेऊन जाऊ तर जा बोल.
बांगडीला पिवळ ठसा, गौराई म्हणे माझा माहेर दिस.
ए ए.
गौराई म्हणे मला माहेर दिस.
हिरव्या बांगडीला पिवळ ठसा, गौराई म्हणे माझा माहेर दिस.
गौरा म्हणीला पिवळा ठस, गौराई म्हणे मला माहेर ठस.
माहेर नवी गौराई सोनार वाडा,
माहेर नवे सोनार वाडा,
माहेर नवी गौराई सोनार वाडा.
माहेर नवे गौराई सोनार वाडा.
सोनार दादा बांगड्या घडवा,
सोनार दादा बांगड्या घडवा,
सोनार दादा बांगड्या घडवा.
सोनार दादा बांगड्या घडवा.
नथ नाही म्हणून रुसा ग,
नथ नाही म्हणून रुसावा,
नथ नाही म्हणून रुसा ग, गौराई बांधावर बस.
हिरव्या बांगडीला पिवळा ठस, गौराई म्हणे मला माहेर दिस. हिरव्या बांगडीला पिवळा ठस, गौराई म्हणे मला माहेर दिस.
हिरव्या बांगडीला, हिरव्या बांगडीला पिवळ ठसा, गौराई म्हणे माझा माहेर दिस.
हिरव्या बांगडीला पिवळा ठस, गौराई म्हणे मला.
वरून काढ आमच्या सगळ्यांचा. तेव्हा इकडून आले पाऊस.
व्हिडिओ व्हिडिओ कर.
ए, इकडे काढ का काढले, व्हिडिओ पण काढलाय. हो, तो सिंगल पण काढलाय.
हिरव्या बांगडीला पिवळा ठस, गौराई म्हणे मला माहेर दिस.
हां, डोक्याला लागेल ना.
माहेर नवे गौरा शिंपी दादा, माहेर नवे गौरा शिंपी दादा, शिंपी दादा हिला चोळी शिवा, शिंपी दादा हिला चोळी शिवा, लुगड नाही म्हणून रुसाग, लुगड नाही म्हणून रुसाग, गौरे बांधावर बस. माहेर नवे गौरा शिंपी दादा, माहेर नवे गौरा शिंपी दादा, शिंपी दादा हिला चोळी शिवा, शिंपी दादा हिला चोळी शिवा, लुगड नाही म्हणून रुसाग, लुगड नाही म्हणून रुसाग, गौरे बांधावर बस.
म्हणून डबल वाटते.
काय राहायला त्याला बोलते.
काय शिल्लक सिंगल वात कधीच लावायचीच नसते म्हणून निरंजन. एक वात कधी लावायची नाही. त्याच्यापेक्षा फुलवात बरे. मला फुलवात.
दोन बनवलेले ना, तो एक केला.
रुद्रा, जरा साखर दे ना सगळ्यांना. हातात वाटी घेऊन ठेवली दिली असतीस तर.
हो कुठे
तिला दे.
कोण राहिलं?
हो.
बांगडीला पिवळ ठसा, गौराई म्हणे माझा माहेर दिस.
ए ए
गौराई म्हणे मला माहेर दिस.
हिरव्या बांगडीला पिवळ ठसा, गौराई म्हणे माझा माहेर दिस.
जाऊ
हिरव्या बांगडीला पिवळा ठसा, गौराई म्हणे मला माहेर ठस.
माहेर नवी गौराई सोनार वाडा,
माहेर नवे सोनार वाडा,
माहेर नवी गौराई सोनार वाडा.
माहेर नवे गौराई सोनार वाडा.
सोनार दादा बांगड्या घडवा,
सोनार दादा बांगड्या घडवा,
सोनार दादा बांगड्या घडवा.
सोनार दादा बांगड्या घडवा.
नथ नाही म्हणून रुसा ग,
नथ नाही म्हणून रुसावा,
नथ नाही म्हणून रुसा ग, गौराई बांधावर बस.
हिरव्या बांगडीला पिवळा ठसा, गौराई म्हणे मला माहेर रस. हिरव्या बांगडीला पिवळा ठसा, गौराई म्हणे मला माहेर दिस.
हिरव्या बांगडीला, हिरव्या बांगडीला पिवळ ठसा, गौराई म्हणे माझा माहेर दिस.
हिरव्या बांगडीला पिवळा ठसा, गौराई म्हणे मला माहेर दिस.
माहेर नवे गौरा शिंपी दादा,
माहेर नवे शिंपी दादा,
माहेर नवे गौरा शिंपी दादा.
माहेर नवे शिंपी दादा.
शिंपी दादा हिला चोळी शिवा,
शिंपी दादा चोळी शिवा.
शिंपी.
चालत नाही हो.
कोण एक्सपायर झालं
दोन जण झाले.
म्हणून शांत आहे. घे खोकल्याला गोल, खोकल्याला गोल घे, गोल खोकला.
हिरव्या बांगडीला पिवळ ठस, गौराई म्हणे माझा माहेर दिस.
ए ए मला
गौराई म्हणे मला माहेर दिस.
हिरव्या बांगडीला पिवळ ठस, गौराई म्हणे माझा माहेर दिस.
हिरव्या बांगडीला पिवळा ठसा, गौराई म्हणे मला माहेर दिस.
माहेर नवी गौराई सोनार वाडा,
माहेर नवरा सोनार वाडा,
माहेर नवी गौराई सोनार वाडा,
माहेर नवे गौराई सोनार वाडा,
सोनार दादा बांगड्या घडवा,
सोनार दादा बांगड्या घडवा,
सोनार दादा बांगड्या घडवा,
सोनार दादा बांगड्या घडवा,
नथ नाही म्हणून रुसा ग,
नथ नाही म्हणून रुसावा.
नथ नाही म्हणून रुसा ग, गौराई बांधावर बस.
हिरव्या बांगडीला पिवळा ठसा, गौराई म्हणे मला माहेर दिस. हिरव्या बांगडीला पिवळा ठसा, गौराई म्हणे मला माहेर दिस.
हिरव्या बांगडीला हिरव्या बांगडीला पिवळ ठस, गौराई म्हणे माझा माहेर दिस.
हिरव्या बांगडीला पिवळा ठसा, गौराई म्हणे मला माहेर दिस.
माहेर नवे गौरा शिंपी दादा,
माहेर नवरा शिंपी दादा,
माहेर नवे गौरा शिंपी दादा,
माहेर नवरा शिंपी दादा,
शिंपी दादाईला चोळी शिवा,
शिंपी दादाईला चोळी शिवा,
शिंपी दादाईला चोळी शिवा,
शिंपी दादाईला चोळी शिवा,
लुगड नाही म्हणून रुसा ग,
धरा.
लुगडं नाही म्हणून रुसावा.
लुगड नाही म्हणून रुसा ग, गौराई बांधावर बस.
हिरव्या बांगडीला पिवळा ठसा, गौराई म्हणे मला माहेर दिस.
रुसा ग,
लुगडं नाही म्हणून रुसावा.
लुगड नाही म्हणून रुसा ग, गौराई बांधावर बस.
हिरव्या बांगडीला पिवळा ठसा, गौराई म्हणे मला माहेर दिस.
आणू माचीस?
हाय हाय.
बस बस झालं.
तुझं गाव.
गल्लो गल्ली पार्वती कोठे हायो, पार्वती कोठे आयो.
शंकर शोभे गल्लो गल्ली पार्वती कोठे आयो, पार्वती कोठे आयो.
शंकर शोधे गल्लो गल्ली पार्वती कोठे आयो, पार्वती कोठे आयो.
शंकर शोधे गल्लो गल्ली पार्वती कोठे आयो, पार्वती कोठे आयो.
आईची लेक बांगडीला पिवळ ठसा, गौराई म्हणे माझा माहेर दिसा.
गौराई म्हणे मला माहेर दिसा.
हिरव्या बांगडीला पिवळ ठसा, गौराई म्हणे माझा माहेर दिसा.
हिरव्या बांगडीला पिवळ ठसा, गौराई म्हणे मला माहेर ठसा.
माहेर नवी गौराई सोनार वाडा,
माहेर नवे सोनार वाडा,
माहेर नवी गौराई सोनार वाडा,
माहेर नवे गौराई सोनार वाडा.
सोनार दादा बांगड्या घडवा,
सोनार दादा बांगड्या घडवा,
सोनार दादा बांगड्या घडवा,
सोनार दादा बांगड्या घडवा.
नथ नाही म्हणून रुसा ग,
नथ नाही म्हणून रुसा ग,
नथ नाही म्हणून रुसा ग, गौराई बांधावर बस.
हिरव्या बांगडीला पिवळ ठसा, गौराई म्हणे मला माहेर दिसा.
हिरव्या आली गौरे खाली आली,
बहुल्या नदीवरून गवरे खाली आली, गवरे खाली आली.
आले घरी जेवून आले.
नाही बाबा भुकेली घरी जेवून आली, घरी जेवून आले.
नाही
लेक भुकेली आली.
नाही आई भुकेले घरी जेवून आले, घरी जेवून आले.
नाही आई भुकेली घरी जेवून आले, घरी जेवून आले.
बहुल्या नदीवरून गवरे खाली आली, गवरे खाली आली.
बहुल्या नदीवरून गवरे खाली आली, गवरे खाली आली.
बाबाने
घेऊ
केली आली, लेका भुकेली आली.
बाबानी देई लेक भुकेली आली, लेक भुकेली आली.
नाही बाबा भुकेले घरी जेवून आले, घरी जेवून आले.
नाही बाबा भुकेली घरी जेवून आले, घरी जेवून आले.
नाही बाबा भुकेले घरी
तर कर सावकाश जा. बस बस तर कर
नाही बाबा भुकेली घरी
ए उभा का नाही उभा ड्रेस घ्यावा
बहुल्या नदीवरून गवरे करी आली, गवरे करी आली.
चल स्वरा
भावाने देखिली बहीण भुकेली आली, बहीण भुकेली आली.
हे देवा.
भावाने देखिली बहीण भुकेली आली, बहीण भुकेली आली.
मी ते देणार होती मुली
पाऊस आला तर बरं जाते जाते आणि खाली चाललं ना.
सोन्याचं आहे.
हो.
उद्या त्या पुष्पा काकी जवळ
बॅक.
असे म्हणजे हे तोडून टाकतो हे इथं एवढे
अजून
आता मी ना त्या बाजूला जायला पाहिजे होती.
तुझ्या आतमध्ये.